मुलीच्या बालविवाहास विरोध करणाऱ्या वडिलांना सांगोला तालुक्यातील सासूरवाडीच्या नातेवाईकांनी मारहाण केल्याची खळबळजनक घटना माण तालुक्यात घडली असून या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात सांगोला तालुक्यातील आठ जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. सविस्तर बातमी बघा काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
समजलेल्या प्राथमिक माहितीनुसार महादेव राजाराम काळेल, वळई, तालुका माण यांची मुलगी अल्पवयीन असतानाही त्यांच्या पत्नीच्या नातेवाईकांकडून तिच्या विवाहाचा घाट घातला जात होता. याला महादेव काळेल यांचा विरोध होता. यातूनच ते दुचाकीवरून बाहेर जात असताना त्यांच्या पत्नीचे नातेवाईक राजेंद्र एडवे, संजय एडवे, चैतन्य एडवे, शरद एडवे, दादासो विजय हिप्परकर, महेश धनाजी गळवे, श्रीकांत शिवाजी हिप्परकर व अनिता धनाजी गळवे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांनी त्यांना अडवून मारहाण केली. एवढेच नाही तर जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद महादेव काळेल यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात दिली आहे. म्हसवड सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमोडे हे या घटनेचा अधिक तपास करत आहेत.